राम राम मंडळी, NextGen Farming मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. चला वालाची फवारणी माहिती करून घेऊ. आणि ही फवारणी वालावर चालती, टोमॅटोवर चालती आणि सध्याच्या घडीला तुरीवर बी चालती. मिराविस डिओ घेतला आपण, त्याच्यानंतर टुवेंटा घेतलं. टुवेंटा आळीसाठी, मिराविस डिओ बुरशीसाठी, जे काळी टिपकी यायला लागली किंवा करपा यायला लागला त्यासाठी, आणि स्ट्रेप्टोसायक्लिन अँटीबायोटिक म्हणून घेतलं. अजून एक घेतला होता, बेस्ट प्रोडक्ट आहे, पण तो आता सबस्क्रिप्शन फीडमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि आमचं एक जुगाड आहे अजून केलेलं फवारणीचं, समोर दिसतं तुम्हाला किती सूक्ष्म फवारा चालू आहे. तर हे काय जुगाड असणार आहे, तर याचा व्हिडिओ लवकर सबस्क्रिप्शन फीडमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि हे जे फवारणी आहे बेस्ट आहे, याच्यामध्ये फक्त एक औषध डावलं ज्याच्यामुळे बंपर उत्पादन निघू राहिलं आमच्या वालाचं. अशा काही काही गोष्टी छोट्याशा ज्या कामाच्या असणार आहेत त्या इथून पुढे सबस्क्रिप्शन फीडमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि ते गरजेचं आहे, माझ्यासाठी गरजेचं आहे आणि तुमच्यासाठी गरजेचं आहे. जे प्रॉपर करतील, जे ऐकतील ते नक्की उत्पादन घेतील. हे बघा, फवारा डायरेक्ट आरपार निघू राहिला त्या जुगाडामुळं. खतरनाक फवारा बसतोय वालाला. मिराविस डिओचं कॉम्बिनेशन तुम्ही कशावरही वापरू शकता बुरशीनाशक म्हणून. सध्याच्या घडीला टोमॅटोवर जरी थंडी पडली किंवा तुम्हाला करपा दिसायला लागला तरी हे कॉम्बिनेशन बेस्ट आहे. हे बघा समोरचं जुगाड कसं आहे की फवारा एकदम सूक्ष्म फवारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम राम.